मंठा तालुक्यातील तळणी सर्कलमधील पूर्णा नदीकाठच्या कानडी, टाकळखोपा, वाघाळा, किर्ला, लिंबखेडा, उसवत, खोरवड, पोखरी, केंदळे, भुवन व वझर या गावच्या हद्दीतून रात्रंदिवस मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन व वाहतूक सुरू आहे. पूर्णा नदीकाठच्या अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीकडे तालुका व जिल्हा स्तरावरील महसूल, पोलीस, RTO मधील काहींचे कारवाईकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केले, अशाही तक्रारी वाढलेल्या आहे. पूर्णा नदीकाठच्या अवैध वाळू वाहतुकीमुळे वर्षभरात तळणी, मंठा व लोणार भागातील 10हून अधिक निष्पाप व्यक्तींचे नाहक बळी गेलेले आहे. पूर्णा नदीकाठच्या गावातील नागरिकांना रात्रभर वाळू वाहतुकीच्या वाहनांमुळे झोप लागत नसल्याच्या तक्रारी वाढल्या आहे. या अवैध वाळू वाहतुकीला नेमके कुणाचे अभय आहे हेच कळायला मार्ग नाही. जिल्हा प्रशासन धृतराष्ट्रासारखी डोळ्यांवर पट्टी बांधून गप्प. पूर्णा नदीकाठच्या वाळू वाहतुकीला वेळीच लगाम लावावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीकडून रस्त्यावरची लढाई लढावी लागेल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे रामप्रसाद थोरात यांनी दिला आहे.
तळणी, तालुका मंठा परिसरामध्ये पूर्णा नदीतून बेसुमार गौण खनिजांचं अवैध उत्खनन चालू आहे. प्रशासन धृतराष्ट्रासारखी डोळ्यावर पट्टी बांधून बसलेले आहे. रेती माफिया सुसाट वेगाने बेदरकारपणे वाहने चालवून निरपराधांचे बळी घेत आहेत. मंठा तालुक्यातील प्रशासन किती बळींची अद्याप वाट पाहणार आहे? या सगळ्या अवैध उत्खननाच्या पाठीमागे नेमका कोणाचा वरदहस्त आहे? हा धंदा निश्चितपणानं सत्ताधाऱ्यांच्या मर्जीने त्या ठिकाणी चालतो. आकाच्या दबावाखाली प्रशासन कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी करत नाही. अलीकडच्या काळात सिराज आतिफ शेख, ज्ञानेश्वर शिवाजी सरकटे, मुंजा सखाराम तेजवान अशा काही व्यक्तींचे बळी या अवैध रेती वाहतूक करणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. अशा परिस्थितीत प्रशासनाला किंवा प्रशासनाची नेमकी काय मजबुरी आहे, ते सताड उघड्या डोळ्यांनी हा व्यवसाय त्या ठिकाणी पाहत आहेत. हा प्रश्न संपूर्ण जनता या मतदारसंघातील त्या ठिकाणी विचारत आहे आणि म्हणून प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीचा सवाल आहे, तात्काळ याला लगाम लावा.
गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.